Good morning. तर इथे आम्ही सकाळी 10 वाजता, 10, 10:30 वाजले असेल आता, तर आम्ही चाललो आहोत थोडंसं कामानिमित्त बाहेर. म्हणजे काम असं काही नाही, तर माझ्या ज्या जाऊबाई आहेत ना, त्या चारधाम करून आल्या आहेत आणि आम्ही त्यांना भेटण्यासाठी चाललो आहोत, कारण की त्या आल्यापासून आम्ही त्यांना भेटण्यासाठी गेलोच नाही. तर मग आम्ही त्यांना भेटण्यासाठी चाललो आहोत. तर हे बघा, इथे मी चालले. ज्या माझ्या जाऊबाई आहेत ना, तर त्या इथेच राहत होत्या पहिले, पण मग त्यांनी बाहेर जमीन घेतली आहे, तर मग ते राहायला बाहेरगावी गेले आहेत. तर आम्ही त्यांना भेटण्यासाठी इथे चाललो आहोत. तर हे बघा, जाताना रस्त्याने म्हटलं, तिथे गेल्यावर त्यांचे जे नातू आहेत, म्हणजे जे माझे पण नातू आहेत, तर मी त्यांच्यासाठी इथे केळी किंवा सफरचंद काहीतरी बघत आहेत. आणि आता आम्ही इथे फायनली पोचलो आहोत. तर आता इथे घरामध्ये जाऊयात आपण त्यांच्यावाल्या.
आलो, थांबा. कर सुरू.
प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आला बेगुमान. येताल जाणीव शिवाजी राजाच्या करामतीची, करली काय कल्पना युक्तीची, अजी जी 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 जी, करली काय कल्पना शक्तीची, अजी जी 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 जी. महाराजांनी एक खानाच्या भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारलेला, भेटीसाठी छान उभारलेला. नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला, अन अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड्या त्याच्या संगतीला, सय्यद बंड्या त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. अजी जी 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 जी. खान राजांना पाहून म्हणाला, "आओ आओ शिवबा, हमारे गले लग जा." खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गैरी, रोखून नजर गैरी. अजी जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कटेरीचा वार केला, कटेरीचा वार केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला. चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला. खान यडबडला. इतक्यात महाराजांनी पोटात पिसवा ढकलला, पोटात पिसवा ढकलला. वाघ नखांचा मारा केला, वाघ नखांचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. खानाचा पुतळा बाहेर काढला. अजी जी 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 जी. जगदंब.
छान. आणि हे बघा, इथे मी आली आहेत घरी आणि घरी आल्यावरती तुम्हाला माहीतच आहेत की गायींना चारा टाकायचा आहे. तर हे बघा, त्यांचं जे हे पडदा जो आहे तो वरती बांधून घेतलेला आहे आणि मी त्यांना आता चारा पण टाकून घेणार आहेत.
तुम्ही बघितलंच असेल की मी आणि माझे मिस्टर जे आहेत ना ते गेलो होतो माझ्या जावेच्या घरी, म्हणजे माझ्या मिस्टरांचे जे भाऊ आहेत ना मोठे, आम्ही त्यांच्या घरी गेलेलो होतो. आणि तिकडनं आल्यावरती तुम्ही बघितलं असेल की मी गायींना खायला टाकलेलं आहे कुटी करून. त्याच्यानंतर आता दूध काढायचे आहेत. आता 6 वाजले आहे, 6 6:30 झाले आहेत, पण म्हटलं तो त्याच्यापूर्वी तुमच्याशी थोडंसं बोलूयात. तर हे बघा भाजी किती व्यवस्थित झाली आहेत. आणि इथं गेल्यावरती ना तुम्ही आता सुरुवातीला बघितलंच असेल, त्यांचा मुलगा आहेत ना, त्या मुलाने इतकी छान, म्हणजे त्यांचा जो माझ्या जावेचा नातू आहे, माझा पण तो नातूच लागतो, तर त्यांनी इतका छान शिवाजी महाराजांचा जो पोवाडा आहे तो गायला होता, खूपच छान. म्हणजे तो साधारण आता एक 5-1 वर्षाचा असेल, पण खूपच हुशार आणि खूपच म्हणजे टॅलेंटेड मुलगा आहे तो. आणि खूपच छान त्यांनी जो शिवाजी महाराजांचा पोवाडा आहे ना तो गायला होता, मला खूपच आवडलं. आणि हे बघा आता फायनली घरी येऊन सर्व मी आवरलेलं आहेत काम आणि आता फक्त दूध काढायचे आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता माझ्या मागे माझी मेथीची भाजी आहेत ना, इतकी छान झाली आहेत. मी तुम्हाला बोललेली काही जळी पडली, पण मग त्यात काही जळी पडली आणि काही अशी व्यवस्थित अशी छान झाली आहेत. हे बघा आता अगदी तोडण्यासारखी ती झालेली आहेत, खूपच छान झाली आहेत भाजी. तर आता 6:30 झाले आहेत आणि आता गायींचे जे दूध आहेत ना ते दूध मला काढायचे आहेत. तर म्हटलं त्यापूर्वी तुमच्याशी बोलून घेऊयात, कारण की सकाळपासून मग तिकडं गेलो, तिकडं थोडाफार ब्लॉग शूट केलेला आणि तिकडं थोडंफार व्हिडिओ काढलेले आहेत. तर म्हटलं चला घरी येऊन पण तुमच्याशी बोलूयात. आणि नंतर मग कामात खूपच व्यस्त असते, गायींचे दूध काढणं, गोठा झाडणं किंवा शेण काढणं ही सगळी कामे करावी लागतात, म्हणून तुमच्याशी बोलणं होत नाही त्या पिरियडमध्ये. तर म्हटलं चला आत्ता बोलून घेऊयात. तर आता खूपच अंधार पडला आहे, हे बघा अंधार झाला आहे बाहेर. तर आता मी दूध काढायला चालली आहेत गायींचे. माझे मुलं पण जी शिवाजी महाराजांचे गावात प्रॅक्टिस घेतात ना, तर त्या प्रॅक्टिसला गेलेली आहेत. ते पण थोड्या वेळाने येतील, कारण की त्यांच्याकडे इतका त्यांचा माझ्या मुलांचा इतका बिझी शेड्यूल आहेत ना आता. सुरुवातीला क्लास, नंतर सुरुवातीला स्कूल, नंतर क्लास आणि नंतर गाण्याच्या प्रॅक्टिसला ते जात असतात. तर हे बघा तुम्हाला मी नक्की दाखवील ते 19 फेब्रुवारीला त्यांचे गाणे वगैरे तुम्हाला नक्की मी व्हिडिओमधून दाखवेल. तर हे बघा आता मी दूध वगैरे काढून घेते आहेत. आणि इथे ज्या आपल्या कोंबड्या पण आहेत ना, त्या कोंबड्या पण आता आतमध्ये चालल्या आहेत. ठीक आहे, मी इथेच व्हिडिओची एंडिंग करते आणि उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये किंवा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्याशी भेटेल. तोपर्यंत सगळ्यांना गुड नाईट. आणि आजचा दिवस खूपच छान गेला असेल, माझ्यासाठी तर छानच गेला होता, कारण की आम्ही बाहेर गेलेलो होतो. तुम्हाला पण छान गेला असेल. तर ठीक आहे, सगळ्यांना गुड नाईट. आणि